Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी व्हिडिओला सुरुवात करते.
पवित्र महिना margshirsha तेरा डिसेंबरपासून सुरू झालेला आहे आणि त्याचबरोबर पहिला margshirsha चा guruvar सुद्धा झालेला आहे. घरात सुख समाधान नांदावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. आपल्या घराच्या मंडळींना सुखी ठेवण्यासाठी आवश्यक असलेला पैसा कमवण्यासाठी आपण रात्रीचे दिवस करत असतो. घरात माता लक्ष्मीचा वास असेल तर त्याहून चांगली गोष्ट काही असूच शकत नाही. माता लक्ष्मी सदैव आपल्यावर प्रसन्न राहावी म्हणून आपण पूजा अर्चना किंवा उपासना करत असतो. पण बऱ्याचदा आपल्या मनामध्ये असा प्रश्न उठतो की आपण सेवा तर करतोय, आपण पूजा तर करतोय, पण आपण केलेली सेवा, आपण केलेली जी पूजा आहे ती देवांपर्यंत पोचत आहे का? तर त्याचं उत्तर आहे हो. कारण margshirsha महिन्यामध्ये जर आपण मनोभावे माता लक्ष्मीची पूजा केली, सेवा केली, आराधना केली तर माता लक्ष्मी आपल्याला नक्कीच संकेत देते. असं तर आपल्याला नित्य सेवामध्ये सुद्धा जे आहे जर आपण मनोभावे देवांची पूजा केली तर आपल्याला काही ना काही अनुभव हे येतच असतात. त्याचप्रमाणे margshirsha महिन्यामध्ये सुद्धा आपल्याला काही संकेत हे नक्की मिळतात, ज्याच्यामुळे आपल्याला माहिती पडतं की आपल्यावर माता लक्ष्मीची अखंड कृपा झालेली आहे. तर ह्या संबंधित सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे की आपल्याला ते कोणते संकेत मिळतात ज्याच्यामुळे आपल्याला माहिती पडतं की माता लक्ष्मीची आपल्यावर अखंड कृपा झालेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, खूप महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. तर सगळ्यात पहिला संकेत जो बऱ्याच जणांना त्याची प्रचिती येते, बऱ्याच जणांनी तो अनुभव घेतलेला असतो, तोही म्हणजे आपण जेव्हा दिवा प्रज्वलित करतो तर त्या दिव्यामध्ये फूल तयार होणं. कारण आपण कोणतीही पूजा करतो, कोणतीही सेवा करतो, कोणतीही आराधना करतो तर आपण सगळ्यात पहिला जे आहे दिवा प्रज्वलित करतो. जर तुम्ही लक्ष देऊन पाहिलं असेल तर फुला म्हणजे देवा दिव्यामध्ये फूल तयार होतं, म्हणजे कधी चंद्रकोर असते, कधी फुलांच्या पाकळ्यांसारखं फूल तयार होतं किंवा कधी त्रिशूलाच्या आकाराचं होतं. तर हे केव्हा होतं? दररोज होत नाही. काहीकांच्या फुला म्हणजे जेव्हा दिवा प्रज्वलित करतो त्यांच्यामध्ये दररोजसुद्धा होत असेल, पण काहीकांच्या ह्याच्यामध्ये अचानक ते फूल दिसायला असतं. ते अचानक का दिसतं? त्यावेळेस आपण एकाग्रताने, पूर्ण मनाने, श्रद्धेने आपण ती देवाची पूजा केलेली असते आणि आपण ती केलेली पूजा जी आहे ती देवापर्यंत पोचलेली असते आणि ती देवापर्यंत ती पोचलेली असते ते आपल्याला माहिती होण्याकरता ते फूल तयार झालेलं असतं.
त्याचबरोबर दिव्याची जी ज्योत आहे ती अचानक खूप मोठी झालेली आहे. म्हणजे का आता तुम्ही देवाची पूजा करत आहेत, काही पोथी वाचत आहेत, ग्रंथ वाचत आहेत, तुम्हाला अचानक अनुभव येतोय की दे दिव्याची ज्योत आहे ती खूप अचानक मोठी झालेली आणि परत ती अचानक कमी झालेली आहे, तर हा सुद्धा एक मोठा संकेत आहे की आपली सेवा जी आहे, आपली पूजा जी आहे देवांपर्यंत पोचली आहे. आपण जेव्हा देवांची पूजा करत असतो तर देवांना फुलंही अर्पण करत असतो. तर जेव्हा आपण फूल अर्पण करतोय म्हणजे देवांना आपण जेव्हा फुलं घालून झालेली आहेत आणि ते ज्या त्याच्यानंतर जेव्हा आपण मनोभावे पूजा केल्यानंतर आपण प्रार्थना करतो आणि प्रार्थना करताना अचानक जे आपण वाहिलेलं फूल आहे ते पडलं, म्हणजे जे आपण ला लावताना जेव्हा आपण फुलं देवांना लावतोय, चढवतोय त्यावेळेस पडतं ते नाही मी म्हणत आहे, पण जेव्हा आपण प्रार्थना करतो आणि अचानक ते फूल देवांच्या डोक्यावरनं किंवा कळशावर आपण ठेवलं, नारळावर ठेवलेलं ते अचानक पडतं, तो सुद्धा एक मुख्य संकेत आहे की आपली जी प्रार्थना आहे ती देवांपर्यंत पोचलेली आहे. जर आपल्या उंबरठ्यावर अनेक काळ्या मुंग्या पाहायला मिळाल्या तर तो एक शुभ संकेत मानला जातो. असं मानलं जातं की हे माता लक्ष्मीच्या आगमनाचं प्रतीक आहे. त्याचबरोबर अचानक जर आपल्या घरामध्ये एखादा पक्षी आला आणि त्याने घरटं बनवून आपल्या घरामध्ये जर अंडी घातली तर हा सुद्धा अत्यंत शुभ असा संकेत मानला जातो. ह्याचा अर्थ असा आहे की आपल्या घरामध्ये नवे धन कमवायचे रस्ते किंवा मार्ग मोकळे झालेले आहेत, नवीन मार्गांनी आपल्या घरामध्ये धन ये येणार आहे. माता लक्ष्मीचे वाहन घुबड आहे. असे म्हणतात की घुबड अवतीभोवती दिसल्यास समजून जायचं की माता लक्ष्मी आपल्या केलेल्या सेवेवर प्रसन्न आहे आणि लवकरात लवकर तिचं आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. मी सकाळी उठल्यात आणि सकाळी उठल्या उठल्या जर तुम्हाला शंखनाद किंवा घंटानाद ऐकायला मिळाला तर हा सुद्धा अत्यंत शुभ असा संकेत मानला जातो. त्याचबरोबर जर तुम्ही पूजा करायला बसल्या, तुम्ही तर अगरबत्ती लावलेली नाही आहे, पण तुम्हाला अचानक एकदम तीव्र असा सुगंध तुमच्या अवतीभोवती दरवळताना तुम्हाला जाणवला तर समजून जायचं हा सुद्धा एक अतिशय मुख्य संकेत आहे की आपली जी सेवा आहे ती माता लक्ष्मीपर्यंत पोचलेली आहे. जर अचानक आपल्या दारासमोर जे गाय आली आणि हंबरडा फोडू लागली तर समजून जा देवी लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन हे झालेलं आहे. किमान एक पोळी तरी तिला खायला द्या, गूळ लावून दिलं तर अतिशय उत्तम. गूळ लावून पोळीला जर आपण खायला दिलं तर त्याच्यामुळे जे आहे भगवान विष्णू अतिशय प्रसन्न होतात आणि जिथे भगवान विष्णूंचा वास असतो तिथे माता लक्ष्मी असतेच असते.
पवित्र महिना margshirsha चालू आहे आणि ह्या महिन्यामध्ये जर काहीही कारणास्तव तुमच्या घरामध्ये कुमारिका मुलगी आली किंवा सवाशीण स्त्री आली तर आवर्जून जी आहे त्या सवाशीण स्त्रीला जी आहे हळदी कुंकू द्या, काहीतरी गोड खायला द्या. त्याचप्रमाणे जर मुलगी आली तर तिलासुद्धा कुंकू लावा, तिला काहीतरी गोड खाऊ द्या, कारण कोणत्या रूपामध्ये देवी आपल्या घरामध्ये प्रवेश करते हे आपल्याला सांगता येत नाही. margshirsha महिन्यामध्ये जर आपल्या दारावर कोणी भिकारी आला तर त्याला रिकामी हाती अजिबात पाठवू नका. आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला जे दान करता येईल ते नक्की दान करा, कारण कोणत्या रूपामध्ये येऊन देवी जी आपली परीक्षा घेईल हे आपल्याला सांगता येणार नाही. त्याच्यामुळे जे आहे कोणीही आलं तर कोणा कोणाचाही अपमान करू नका, कोणालाही आपल्या दारातनं रिकामी हाती पाठवू नका. आपल्या परीने जेवढं होऊ शकतं ते आपण शक्य असेल तेवढं दान नक्की करा. तर हे काही संकेत आहेत ज्याच्यामुळे जर आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा असेल तर माता लक्ष्मी आपल्याला कोणत्याही रूपामध्ये दर्शन हे देऊ शकते, कोणत्याही रूपामध्ये ती प्रचिती देऊ शकते की आपली सेवा तिच्यापर्यंत पोचलेली आहे. जी माझ्यापर्यंत माहिती होती ती तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांना याचा लाभ मिळेल. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.